आपले एक जागरूक दर्शक आहेत, त्यांनी सदरील पत्रक पाठवलेलं आहे आणि लिहिलेलं आहे की दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस इजनी ग्रामपंचायतला नोटीस लावण्यात आली. या नोटीची थोडक्यात माहिती सांगा. तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. ते काय सांगण्याचा प्रयत्न करतायत यापेक्षा मी जे प्रश्न विचारलेला आहे, शक्तिपीठ कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वृत्तपत्रात राजपत्र प्रकाशित झालेलं नाही आहे ते सांगा. लक्षात आलं का? राहिली गोष्ट तुम्ही विचारल्याबद्दल मी तुम्हाला पुढचं विचारलेलं आहे, पुढचं पान कुठं आहे, मध्ये जो तुमचं स्थानिक दैनिक आहे त्याच्यामध्ये जी नोटीस होती तेच पत्रक असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण इकडं तिकडं विषय फिरवायचा प्रयत्न कुणी करू द्या, मी.